देशाचे माजी प्रधानमंत्री अटलबिहारी वाजपेयी संवेदनशील मनाचे कवी होते. त्यांच्या जीवनावर आधारित मै अटल हॅूं हा चित्रपट तरुण पिढीला प्रोत्साहन आणि प्रेरणा देणारा ठरेल, असा विश्वास विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केला. माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या जीवनावर कार्य त्यांच्या कार्यावर आधारित मै अटल हॅूं या चित्रपटाचा विशेष खेळ विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर यांच्या पुढाकारानं विधिमंडळातील दोन्ही सभागृहातील सदस्यांसाठी आयोजित करण्यात आला होता. या खेळाच्या समारोपानंतर अध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर माध्यमांशी बोलत होते. यावेळी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, चित्रपटाचे निर्माते विनोद भानुशाली, दिग्दर्शक रवी जाधव आदी उपस्थित होते. विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर यांनी सांगितलं की मै अटल हॅूं या चित्रपटाच्या माध्यमातून समाजात चांगला संदेश जाईल. आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे अटलबिहारी वाजपेयी यांचं व्यक्तिमत्व होय. त्यांनी आयुष्यात समाजकारण, राजकारण, लोकसेवा आणि राष्ट्रसेवेचं ध्येय ठेवलं होतं. दिग्दर्शक जाधव यांनी दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटात अभिनेते पंकज त्रिपाठी यांनी उत्कृष्ट भूमिका बजावली आहे. मंत्री भुजबळ यांनी माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी अटलबिहारी वाजपेयी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबरोबरची आठवण सांगितली. ते म्हणाले की अटलबिहारी वाजपेयी कवी मनाचे लेखक होते. ते उत्कृष्ट वक्ता होते. त्यांची भाषणं नेहमीच मी ऐकत होतो. यावेळी विधिमंडळाचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.